कॉन्टेंट साठी मम्मीचं नाव घ्यायला होतं. यांचं म्हणणं आहे की सनरूफ विनाकारण घेतलंय. असं बसलं आता आमच्याकडे सकाळी सकाळी.
तुम्हाला दाखवतो मी कशावर बसलो आहे. Hello guys, welcome back to my channel.
Naveen hairstyle आहे गाईज माझी, बघू शकता तुम्ही.
हा, हे पहा एकदम मम्मीने त्याचे केस एकदम कंगव्याने ते मुलींचं कसं करतात तसं करून दिलेलं आहे.
मोठे करतोय मी, वाढतोय केस. आता मुलगी वाटतोय का मी? काय म्हणणं आहे तुझं?
आता नाही वाटत, आता नाही वाटत आहे, पण थोडासा आहे.
थोडस आहे.
<laughs> म्हणजे हे मुलींसारखं वाटतंय थोडं. हे पहा, तुम्हीच सांगा, कॉमेंटमध्ये सांगा. आता आम्ही जातोय कुठेतरी बाहेर परत. हे पहा,
लग की नाही हँडपंप.
पण आज गाडी संकेतने धुतली म्हणून एवढी वाईट दिसते.
हा, ते बघू शकता. काढू काढून घेऊ का?
राहू दे ना, काढलं का? आहे आहे. हां, हे पहा कसं दिसतंय पहा ते. दाखव रे डोकं खाली कर. ऐ हां, ॲट वेव्ज. चला मग आता निघतोय आम्ही. गाई दे पायाने कशी गाडी धुतली.
ए शुभ्रे, बरोबर उचली मी.
हे पहा,
एवढा पानसटपणा करायचा राहतो ना तर पैसे देऊन गाडी धुवायची आपण. आपले आपले पैसे खर्च करायचे काय पेडा खा तुम्ही.
पण मग नाही, गाडी चांगली धुतली, फक्त हे एवढा पार्ट थोडा मी टिश्यू पेपरने पुसून घेतला.
हम्म
आम्ही एकाच दिवसासाठी चालले, पण आमच्यासोबत सामान जास्त आहे. मधून आण रे,
Is this a good way to manage your garbage? What is this behaviour?
ठेवतो नाही मी कुठेतरी हे डिस्पोज.
हम्म ते झाडाकडे टाक ना, ते डिस्पोजेबल आहे, ते येऊन जातं, वितळून जाते.
हा
हा मग काय पेपर आहे ना तो, तिकडे तिकडे टाक, झाडाकडे टाक, झाडाजवळ ठेव.
पागल आहे का काही?
अरे टाइम लागेल पण होईल.
हम्म.
फक्त ते प्लास्टिक नाही फेकायचं.
हे ठेव फटाफट.
हे काय ना पक्के आहेत ते पाण्याचं.
दरवेळेस सारखं गाडी मीच चालवणार आहे यावेळेस पण. हे पाय कसं ठेवतोय तो येल्लो येल्लोवर. तर आता निघू आम्ही. मम्मी मम्मीने पाय त्या टेडी बिअरचं स्वेटर घातलंय. मम्मीने टेडी बिअरवाला स्वेटर घातलंय. मम्मीचं नाव घे थोडं, मम्मीचं नाव घे थोडं.
हम्म कॉन्टेंट साठी मम्मीचं नाव घ्यायला होतं काही.
<laughs>
कॉन्टेंट साठी काही पण करतोय.
हो, ही कोणती गाडी? हा अच्छा ती.
गंदी भटक येते एकदम मागून दाबली गेली, असं बुक्का मारला तिला कोणतरी.
पप्पा आले. पण पप्पांचं सेम बघ.
हे काय करता तुम्ही असं?
बॅटरी खिडक्या लावायच्या का?
किधर किधर चले आप ट्रॅकिंग को? कुठं चालले तुम्ही? पहाड चढा.
नाही रे, गाडीत लागते ना.
हो, ते खिडक्याला तू रिक्षात ओपन वाटतं, विनाकारण घेतलं ते.
हा
नाही नाही, चांगलं आहे ना. उलट ओपन बरं नाही आपल्याला पाहिजे तर उघडायचं, नाही तर नाही.
ते उलट. हा
त्याच्याच किती पैसे मोजले?
यांचं म्हणणं आहे की सनरूफ विनाकारण घेतलंय. कार मध्ये बसला आपल्याला वाटत नाही म्हणे सनरूफ उघडला की.
त्याचे किती पैसे मोजले?
लोक लोक लोकांचं ड्रीम असतं की सन ड्रीम म्हणजे असं की आम्हाला सनरूफ पाहिजे.
त्याच्यासहित कारची किंमत राहते.
आमच्या इथे थोडं वेगळं आहे, उलट आहे.
दादा गाडी चालवते,
हा, आता गाडी चालवतोय म्हणे, बोललो नको जास्त, नंतर भेट.
त्याचं लक्ष विचलित का नाही त्या
सनसेट बघा गाईस, किती मस्त दिसतोय एकदम. असं आर्ट असं वाटतं आर्टिफिशियल आहे. एकदम मस्त ड्राईव्ह वाटतं, एकदम भारी. विथ सॉंग्स, सगळेजण सोबत आहे.
मोठा झाला तो सूर्य. तो आता केव्हा आता नाही, आता गेला पुढे.
गेला खाली, गेला, जस्ट खाली गेला असं वाटतंय. थांबा.
हा, आवडतो किती लवकर तो.
आता हे बघा, तेच ना, किती कमी टाइमात मावळतो, भारी वाटतंय.
का जागा मग?
मग शीट भेटी घेत ना काही नाही.
तो गाडी मग खातच नाही.
मी ना मला जर व्यवस्थित जागा भेटली तरच जेवतो, नाही तुम्ही भूक येतात नाही असं लागतच ना.
तसा तसा डबा भर माझ्याकडं.
मी पण खात नाही.
हम्म.
असं बसलं आता आमच्याकडे सकाळी सकाळी चहा पित आहे आजी. येऊ दे ना, मग काय होतं. नॅचरल ब्लॉग आहे आपला.
Hello guys, this is day two. आम्ही आलो आहे बामरुडला, आमच्या गावाला, आणि तुम्हाला दाखवतो मी कशावर बसलो आहे. हे पा, विंटेज स्कूटी. तुम्हाला माहिती आहे का, याला क्लच नाही आहे आणि डायरेक्ट गिअर आहे. आणि इतकी जुनी म्हणजे जुनी टेक्नॉलॉजी, विदाऊट क्लच गिअर टाकतोय आपण. इथे मी फाट्यावर उभा आहे आता. फ्रेश झालो, काल आलो आणि जेवण करून लगेच झोपलो आम्ही, त्यामुळे काल काही ब्लॉग नाही केला. पाय डीनची स्कूटी. हे पा, ही नदी तुम्हाला दाखवली मी पहिले पण, चल पुढून दाखवू. मंदिरावर आलोय आम्ही. यांनी माझे क्रॉस घातले आता.
क्रॉक्स नाही, कपडे दाखव माझे कसे दिसतोय मी सांगा. थांबा थांबा, उन्हात जाऊ. कैसे लग रहा हूँ?
चल आता.
हा.